लवकर निघालो आहे सकाळी आज. अजून रस्त्यावर थोडासा अंधारच आहे म्हणलं तरी चालेल, उजाडायला लागले म्हणजे. हे पण परिक्रमावासीच आहेत मंडला जिल्ह्यामधले. हे पण आश्रमातच थांबले होते आज माझ्याबरोबर. टोकसर आश्रमातून आता निघतोय आणि आता पुढे कांकरिया raver असा प्रवास आहे. आता बघायचं आहे किती जमतंय आजच्या दिवसामध्ये. थोडासा गारठा पण आहे हवेमध्ये, पण असा हा पहाटे एकदम नैसर्गिक वातावरणातनं जाण्याचा एक आनंद वेगळाच आहे. तसं बघितलं तर रात्रभर झोप झालेली नाही आहे, म्हणजे जवळजवळ तीन रात्री मला झोप लागलेली नाही आहे, पण तरीही आता सकाळी उठल्यावर चालायला फ्रेश वाटते. नर्मदे हर. narmada parikrama एक निरंजन पर्व दुसरे याच्या पुढच्या भागात मी सोनाली लिखितकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा भाग आपण पाहणार आहोत ते आपण टोकसरपासून रावेरपर्यंत गेलो तर तो भाग आपण पाहणार आहोत. तर सकाळी सकाळी लवकरच आम्ही एकदम पहाटेच, कारण साडेतीनपासूनच लोकं उठलेले होते, त्यामुळे मला असं वाटतं की बहुतेक पाच वाजेपर्यंत सगळ्यांचं सगळं आवरून झालं होतं. आणि मी थोडंसं ठरवलं होतं की आपण कोणाबरोबर तरी राहायचा प्रयत्न करू, नाही तर आपण थोडासा जरी उशीर झाला, साडेसहा वगैरे वाजले तर सगळे लोकं निघून जातात, कारण त्यामुळे आपल्याला इथे काही जास्ती वेळ थांबता येणार नाही, आपण लोकांच्या सोबतच निघूया असा आपण विचार केला होता. आणि त्यामुळे आम्ही पुढं जायला लागलो. आता सकाळी निघतानाच आदल्या दिवशी म्हटल्याप्रमाणे त्यांनी चहासाठी एखाद्या दुसऱ्या ठिकाणी आपल्याला जायचं होतं, कारण या आश्रमात चहाची काही व्यवस्था नव्हती. तर त्यामुळे पुढं आपण एक अर्धा किलोमीटर जे अंतर होतं तर त्याच्यावर एक आश्रम होता तिथे, आणि आश्रम चांगला होता आणि काहीतरी नक्षत्र नक्षत्र गार्डन किंवा नक्षत्र बगीचा असं काहीतरी नाव होतं त्या आश्रमाचं. नक्षत्र वाटिका, बरोबर, नक्षत्र वाटिका असं त्या बागेचं नाव होतं. आणि आश्रमाला काय नाव होतं ते काही माझ्या लक्षात नाही. पण तिथे सकाळी आम्हाला चहा दिला आणि त्यांनी सगळ्यांना एक एक छोटा ग्लुकोजच्या बिस्किटांचा पुडा दिला सगळ्यांना, आणि तो घेऊन आम्ही निघतच होतो. तेवढ्यामध्ये त्या आश्रमाचे जे बाबाजी होते तिथले, तर त्यांनी बासरीवर असं सुंदर एक धून वाजवली आणि त्यामुळे सकाळ आमची खूपच, सकाळ म्हणजे पहाटच होती बघितलं जाते, पण खूप आमची आनंदामध्ये गेली.
खूप सुंदर शेती आहे. इकडे हरभरा आहे आणि हा काही गहू वगैरे असेल आणि तिकडे परत हरभरा लावला आहे. नजर जाईल तिथपर्यंत शेती आहे. बोराचं झाड आहे वाटेमध्ये, बोरं लागलेत पण हे हिरवे आहेत. आणि त्याच्यानंतर मग आम्ही चालायला लागलो. तर आज चालताना मात्र पुढे मागे लोकं होते. आज मैयाला दया आली असावी त्यामुळे तिने पुढे मागे लोकं ठेवलेले होते आणि आम्ही चालायला लागलो. मंडलावाल्यांचा पण एक ग्रुप होताच आणि त्याचबरोबर नंतर मला पहिल्यांदा लक्षात नाही आलं, पण नंतर दोन बाबाजी मला असे दिसायला लागले की ते थोडेसे सुशिक्षित आणि कदाचित इकडच्या भागातले असावेत. आणि मग मला हळूहळू ऑन the way जाता जाता त्यांचं बोलणं पण कानावर पडायला लागलं, तर ते मराठी, आणि त्यामुळे माझ्या एकदम लक्षात आलं की अरे हे तर मराठी दिसतात आहे. मग त्यामुळे मी त्यांना विचारलं की आपण कुठले वगैरे, तर त्यातले एकजण ठाण्याचे होते आणि एकजण कुठे मला वाटते पुण्याच्या जवळच म्हणजे लेण्याद्री वगैरे जुन्नर या भागातले तिकडचे होते. आणि दोघंही जणं असं चांगल्या ह्याच्यातले बँकेत सर्व्हिस करणारे वगैरे असे दोघंजणं होते आणि ते एकाच बँकेशी संबंधित असल्यामुळे त्या दोघांनी एकत्र परिक्रमा उचललेली होती. आणि मग थोडंसं आमचं बोलणं अधनंमधनं चालू होतं, म्हणजे कोणीच बरोबर नव्हतं चालत, पण पुढे मागे असे एकमेकांच्या नजरेच्या टप्प्यामध्ये सगळेजण चालत होते. वाटेत पीतनगर म्हणून एक गाव आलं, मग अजून थोडं पुढं चालत गेलो आणि चालता चालता मग थोडं आमचं पुढे मागं झालं त्याच्यामध्ये आणि मी थोडीशी पुढे गेलेले, कारण त्यातल्या पण एकजण होते तर त्यांचा पण पाय दुखत होता आणि त्यामुळे त्यांचाही थोडासा स्पीड जरासा कमी पडत होता. आणि मग मी थोडी पुढे गेले आणि त्या दिवशी रावेरच्या अलीकडे थोडंसं एक kashibai मंदिर म्हणून एक एका ठिकाणी लिहिलेलं होतं, तर त्या ठिकाणी पण मला दर्शन घ्यायला जायचं होतं. तर मी तिथे गेले आणि तिथे गेल्यानंतर मग लक्षात आलं की हे जे मंदिर आहे हे बाजीराव पेशव्यांच्या ज्या पहिल्या पत्नी होत्या kashibai, तर त्यांनी स्थापन केलेलं शिवलिंग तिथे होतं. आणि तिथे त्या दिवशी काहीतरी भंडारा वगैरे त्यांचा होता आणि मी दर्शन घेऊन परत यायला निघाले आणि ते बरंच चढावावर होतं, म्हणजे बऱ्यापैकी त्याला चढण्याच्या पायऱ्या वगैरे होत्या. आता मी जाताना माझी बॅग एका ठिकाणी ठेवून दिली होती आणि तिथून मी म्हणलं, ते तिथलेच लोकं म्हणलेले गावातले की तुम्ही बॅग इथे ठेवा आणि हे चढत तुम्ही जा आणि जाऊन या दर्शन घेऊन. मग मी ते दर्शन घेऊन परत जायला लागले तर हे भंडारावाले लोकं म्हटले की नाही नाही तुम्ही नाही जायचं, तुम्ही इकडे परिक्रमावाल्यांनी जेवण करूनच जायचं म्हणे. आता आता मग आमची थोडीशी पंचायत झाली, कारण की सकाळी जेमतेम दहा वगैरे वाज साडेनऊ दहा वगैरे वाजले असेल, तर त्यामुळे हे जवळजवळ दहा अकरा किलोमीटर आमचं अंतर सकाळी सकाळी गारठ्याचं पार पडलेलं होतं. म्हणजे ते आम्हाला खरंच आश्चर्य वाटत होतं की आमचं सकाळी सकाळी एवढं छान अंतर पार पडलेलं. आणि मग हे लोकं मला जसे जाऊ देणार तसं मी त्यांना म्हटलं, हे बघा माझ्याबरोबर पण अजून दोन चार लोकं आहेत, तर ते थोडेसे मागून येतात आहे, तर मी थोडं खाली जाऊन त्यांना सांगते की त्यांनाही इकडे यायला सांगते, कारण कदाचित हे मंदिर त्यांच्या लक्षात नाही आलं तर ते पुढेच निघून जातील, कारण पुढं गेल्यानंतर मग बाजीरावांची समाधी होती. हे मंदिर आहे हे बाजीरावांची प्रथम पत्नी kashibai यांनीच बाजीरावांच्या स्मरणार्थ बांधलेलं आहे. शंकराचं मंदिर आहे. मागे दोन तीन वर्षापूर्वी हे अत्यंत दुर्लक्षित अवस्थेत होतं, म्हणजे लोकांना सापडतसुद्धा नव्हतं हे कुठे म्हटलं तर शोधावं लागायचं. आता मात्र या दोन तीन वर्षात ह्याच्याकडे चांगलं लक्ष दिलं गेलेलं आहे. म्हणजे इतिहास वगैरे सगळं ते बघणाऱ्या लोकांनी याची चांगली दखल घेऊन झाडं वगैरे लावलेली आहेत. इथे पूजा अर्चेची व्यवस्था पण केली गेली आहे. शेजारी राहण्याची सुद्धा व्यवस्था आहे असं मला वाटतं आहे. नर्मदे हर. म्हणजे शिवलिंग अर्थातच तीनशे चारशे वर्षापूर्वीच असणार आहे. बघूया, जवळ जाऊन दर्शन घेते. नर्मदे हर, नर्मदे हर. मग त्याच्यानंतर मी गेले बाजीरावांची समाधी बघायला. तर तिथे मला एक आदल्या दिवशी जो टोकसरला भेटला होता तर तो ग्रुप पण तिथे म्हणजे परिक्रमावालेच होते सगळे, तर तो मोठा ग्रुप होता त्यांचा, तर तो भेटला. आणि त्या दिवशी मग तिथे सगळं जे बघितलं तर त्याच्यामध्ये तिथे व्यवस्थित त्यांनी लिहिलेलं होतं की बाजीरावांचं वर्णन, आणि त्यांनी एकापाठोपाठ एक असं काहीतरी चाळीस की पंचेचाळीस लढाया, म्हणजे एकही लढाई न हारता थोरले बाजीराव जिंकत गेलेले आहेत. आणि खरोखर आश्चर्य वाटलं की इतका शूरवीर व्यक्ती आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेला आणि आपल्या पुण्यामध्ये, म्हणजे मी तर पुण्याची असल्यामुळे पुण्याचा जो शनिवारवाडा तिथे असे हे एवढे मोठे थोरले bajirav पेश पेशवे होऊन गेले.
आणि हा जो भाग आहे raver, तर इथे जे त्यांची जी शेवटची लढाई त्यांनी जी केली असेल तर त्यावेळेला तिथे अगदी असं मार्च एप्रिलचं असं कडाक्याचं ऊन होतं. आणि हा जो सगळा भाग आहे ना याला निमाड प्रांत म्हणतात. म्हणजे इथलं जे ऊन असतं हे अतिशय बोचरं आणि म्हणजे जसं थंडी इथली खूप असते तशीच ऊनसुद्धा इतकं बेकार असतं इथलं की उष्माघात किंवा तिथलं लू लागणं म्हणतात त्याला, तशा ह्याच्याने कित्येक जण लोकं स्वतःचा जीव गमावतात तिथे. तर अशाच प्र पद्धतीने त्यांनासुद्धा ती लू लागली किंवा आपण म्हणतो उष्माघात असा प्रकार झाला. आणि जे शेवटी जायच्या वेळेला म्हणजे तो त्रास सहन होऊन न होऊन म्हणा किंवा कशाने ते नर्मदेच्या पात्रामध्ये गेलेत थोरले बाजीराव. आणि बा तिथे नर्मदेच्या पात्रात जवळजवळ छातीपर्यंतच्या पाण्यात तिथे गेले असताना आणि तिथे उभे असताना त्यांनी त्यांचा प्राण निघून गेलेला आहे. म्हणजे ते ॲक्च्युली नर्मदेच्या पात्रामध्येच त्यांना स्वतः मरण आलेलं आहे. तर मला कधी कधी वाटतं असं की नर्मदा किनारी मरण येणं आणि स्वतःहून जाऊन येणं हे खरंच खूप पुण्याचं लक्षण असतं. आणि त्यांची ॲक्च्युली समाधी जरी काठावर असेल ना, म्हणजे ते तिथे त्यांचं दहन केलं आहे ती समाधी आहे, पण ॲक्च्युली त्यांचा प्राण गेला आहे तो नर्मदेच्या पात्रामध्ये गेला आहे. आणि तिथे पण एक काहीतरी त्यांचं एक असं स्मारक टाईप त्या पात्रामध्ये पण बनवलेलं आहे, लांबूनही ते दिसतं. तर ते माझ्या व्हिडिओमध्ये मी घेऊन ठेवलेलं आहे, तर तुम्हाला बघता येतील ते व्हिडिओ. तर तशा प्रकारे ते सगळं छान बघितलं स्मारक वगैरे की काही वर्षांपूर्वी आणि बऱ्याच वेळेला अशी माझी इतिहासातल्या अशा ज्या गोष्टी असतात ना ते बघताना असं वाटतं की अनेक वर्षांपूर्वी इथे म्हणजे काय परिस्थिती असेल. आता आपण एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून बघायला जातो, पण ज्या दिवशी बाजीराव खरोखर गेले असतील तर त्यावेळेला किती ते वाईट परिस्थिती, किती सगळ्यांना दुःख झालं असेल किंवा त्या गोष्टींमध्ये मी अशी थोडा वेळ रमून जाते. आणि तिथे मग मी बराच वेळ बसले, कारण की मला खरंच उठवत नव्हतं. म्हणजे समोरून त्या अशा झरोक्यांमधनं मैया पण दिसत होती आणि थोडी भूतकाळात मी गेल्यासारखी झाले होते. bajirav peshva रावेरखेडी यांच्या गावात आता पोचलेलो आहोत आणि समोर आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होतं आहे. आणि हाच तो वृक्ष आहे की ज्याच्याखाली ते बाजीराव पेशवे झोपले होते जेव्हा त्यांनी तब्येत त्यांची बरी नव्हती, उष्माघात झाला होता त्यांना. मागे समाधी आहे ती पण बघू आपण. पण मला एकाने सांगितलं इथे की हे जे मध्यामध्ये दिसतं आहे ना, तर ॲक्च्युली ते तिथे पाण्यामध्ये उभे होते आणि त्यांचा मृत्यू तिथे झालेला आहे या ठिकाणी.
ही आहे श्रीमंत bajirav peshve पहिले, थोरले बाजीराव म्हणतात, त्यांची समाधी. इथं लिहिलं आहे की सतराशे चाळीसमध्ये ते गेले. त्यांनी चाळीस लढाया जिंकल्या होत्या कंटिन्युअस, म्हणजे एकही लढाई हरले नव्हते. आणि इथूनच पुढे नर्मदा मैया यांच्या ह्याच्यातनं दिसते प्रत्येक ठिकाणाच्या झरोक्यातून. आणि इथेच समोर जे दिसते पात्रामध्ये ते ॲक्च्युअल त्यांच्या जाण्याचं ठिकाण आहे. जाण्याचं म्हणजे जिथे त्यांचं मरण पावले ते. मग ते सगळं झालं आणि त्याच्यानंतर मग मी पुन्हा येऊन जिथे माझी बॅग होती तर तिथे थोडा वेळ थांबले. तर तेव्हा ते मागचे जे दोघे होते ठाणे आणि जुन्नरवाले, तर ते दोघंजणं मला दिसले. मग त्यांना मी सांगितलं की आपल्याला इथून kashibai मंदिर आहे त्याचंही आपण दर्शन घेऊया, तिथे आपल्याला भंडाऱ्याचं जेवण पण जेवायचं आहे आणि आता तुम्ही इकडचंही दर्शन वाटल्यास तुम्ही घ्यायचं असेल तर घेऊन या. मग ते सगळं झालं आणि मग आम्ही तिकडे परत kashibainच्या इकडे भंडाऱ्यासाठी गेलो. मग तिथे त्यांचं काही लवकर, म्हणजे आधी म्हणत होते की लवकर होईल होईल, पण बराच वेळ लागला तिथे होण्यासाठी. आणि मग आम्ही तर थोडं कंटाळून गेलो होतो, म्हणजे एक वगैरे बारा एक वाजला जवळजवळ ते सगळं तिकडचं जेवण वगैरे सगळं व्हायला. तोपर्यंत काही उत्साही मंडळींनी तिथे आपले कपडे वगैरे धुवून वाळत वगैरे पण टाकले होते. आता माझी अशी झाली होती पंचायत की अंगावरचा एक ड्रेस आणि एक बॅगेतला आदल्या दिवशीचा तो धुतलेला घातला होता दुसऱ्या दिवशी, पण जो धुवायला पाहिजे होता सकाळी तो सकाळी धुवायला जमलं नव्हतं. आणि आता इथे धुतला जर ड्रेस तर तो एखादा दीड तासात वाळणार नाही आणि त्यामुळे ते ओल्या कपड्यांचं ओझं घेऊन फिरावं लागेल. त्यामुळे तिथे पण मला काही तो ड्रेस धुताच आला नाही आणि त्यामुळे मग मी ते तसेच पारुसे कपडे घेऊन निघाले की आता उद्या काय करावं लागणार आहे ह्या विचारांमध्ये मी होते. मग आम्ही तिकडनं निघालो आणि मग आता रावेरच्या नंतरचा जो प्रवास होता तो म्हणजे मैयाच्या किनाऱ्यानेच अगदी रस्ता होता, तर तसं आम्ही आता जाणार होतो. तर बाकीचे व्हिडिओ जे आहेत रावेरचे आणि kashibainचं स्मारक वगैरे, तर ते आता आपण आधी बघणार आहोत आणि मग पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की रावेरपासून मग आता आम्ही पुढे कुठंपर्यंत जाऊ शकलो, कारण की रावेरच्या रावेरमध्ये राहण्याची काहीच नीट व्यवस्था नव्हती. म्हणजे रावेरमध्येच ॲक्च्युली मी तर मुक्काम केला असता, दहा बारा किलोमीटर म्हणजे त्याच्याहून जास्त माझ्याकडनं चालण्यासारखं नव्हतं. आणि पण रावेरमध्ये काही मुक्कामाची सोयच नव्हती, म्हणजे एक आश्रम होता पण तिथे कोणीच नाही, म्हणजे मेन ह्याला कुलूप लावलेलं होतं, टॉयलेट बाथरूम फक्त एक होत्या, पण बाकी राहण्याची काही व्यवस्था नव्हती. त्यामुळे आम्हाला पुढं निघणं भागच होतं.
आणि मग पुढं निघाल्यानंतर मग बाकीच्या गोष्टी काय काय झाल्या ह्या पुढच्या ह्याच्यामध्ये, आणि त्याचबरोबर पायाच्या काय अडचणी चालू झाल्या तेही पुढच्या भागामध्ये आपल्याला बघता येईल. नर्मदे हर.